नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
आपल्या हवाई प्रवासाचे भविष्य काय? शुक्रवारी 12 सप्टेंबर 2025 रोजी कांडलाहून मुंबईकडे निघालेल्या स्पाइसजेटच्या फ्लाइट SG-2906 विमानातून उड्डाणानंतर लगेचच त्याचे बाहेरील चाक निखळले. सुमारे दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडवून दिली. कांडलाच्या हवाई वाहतूक नियंत्रकाने तातडीने वैमानिकांना याची माहिती दिली. 75 प्रवाशांसह या विमानाने जवळपास एक तास प्रवास केला. वैमानिकांनी मोठ्या कौशल्याने परिस्थिती हाताळली आणि मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर दुपारी 3 वाजून 51 मिनिटांना सुरक्षित आपत्कालीन लँडिंग केले. बचाव पथके आणि अग्निशामक दलाची वाहने सज्ज होती, पण सुदैवाने सर्व प्रवासी आणि कर्मचारी सुरक्षित खाली उतरले. ही घटना पुन्हा एकदा विमान देखभाल आणि सुरक्षिततेच्या नियमांवर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
नमस्कार. आज आम्ही तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहोत, जिथे एका मोठ्या संकटाला वैमानिकांच्या अतुलनीय कौशल्याने टाळले. परंतु या घटनेमुळे आपल्या हवाई प्रवासाच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी कांडला विमानतळावरून स्पाइसजेटचे बॉम्बार्डियर Q400 विमान फ्लाइट SG-2906 मुंबईसाठी उड्डाण करत होते. जसे विमान धावपट्टीवरून वरती आले, कांडलाच्या हवाई वाहतूक नियंत्रण कक्षातील अधिकाऱ्यांनी विमानाचा एक बाहेरील चाक निखळताना पाहिला. त्यांनी त्वरित वैमानिकांशी संपर्क केला. वैमानिकांनी मोठ्या शिताफीने परिस्थिती हाताळली. त्यांना माहीत होते की मुंबईचे विमानतळाची धावपट्टी लांब आहे आणि तिथे आपत्कालीन सुविधा चांगल्या आहेत. त्यामुळे त्यांनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. 75 प्रवाशांसह विमानाने जवळपास एक तास प्रवास केला. मुंबई विमानतळावर तातडीने पूर्ण आपत्कालीन परिस्थिती जाहीर करण्यात आली. अग्निशामक दल आणि वैद्यकीय पथके तयार ठेवण्यात आली होती. दुपारी 3 वाजून 51 मिनिटांना विमान सुरक्षितपणे धावपट्टी 27वर उतरले. चाक निखळल्यामुळे लँडिंग कठीण होते, पण वैमानिकाने ते यशस्वी करून दाखवले. सर्व प्रवासी सुरक्षित खाली उतरले आणि कोणालाही इजा झाली नाही. या घटनेची चौकशी आता नागरी उड्डाण महासंचालनालय करत आहे. यापूर्वी जुलै 2025 मध्येच याच एअरलाईनचे गोवा पुणे विमानाचा खिडकीचा भाग निखळला होता. अशा अनेक घटनांमुळे गेल्या वर्षी DGCAने स्पाइसजेटवर अतिरिक्त लक्ष ठेवण्यास सुरुवात केली होती. ही नवीन घटना विमान कंपन्यांच्या देखभालीच्या मानकांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण करते. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे आणि लवकरच त्याचे कारण समोर येईल अशी अपेक्षा आहे.